नमस्कार मंडळी, तेजस्वी प्रधान ही अभिनेत्री मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. तेजश्रीने आजवर बऱ्याचशा मालिका आणि चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारली. तेजश्रीने काही दिवसापूर्वीच स्टार प्रवाहवरील प्रेमाची गोष्ट या मालिकेला रामराम ठोकला होता. यामुळे तेजश्रीचे चाहते आणि या मालिकेचे प्रेक्षक खूपच नाराज झाले होते. तेजश्रीला पुन्हा एकदा नव्या भूमिकेत पाहण्यासाठी तिचे चाहते उत्सुक आहेत. अशातच आता तेजश्री लवकरच एका नव्या कोऱ्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे अशी माहिती समोर आली. अशा तेजश्रीने सुद्धा एक हिंट दिली आहे, ती लवकरच नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर मिळालेल्या माहितीनुसार प्रेमाची गोष्ट या मालिकेतून एक्झिट घेतल्यानंतर तेजस्वी प्रधान लवकरच एका नव्या मालिकेतून आणि नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेचा पहिला प्रोमो नुकताच शूट करण्यात आला आहे. या मालिकेत तिचा नायक सुबोध भावे असणार असल्याची दाट शक्यता आहे. या अगोदर ही जोडी हॅशटॅग तदेव लग्नम या चित्रपटात झळकली होती. आता या नव्या मालिकेचं नाव काय असणार, या मालिकेचा प्रोमो कधी येणार आणि ही मालिका कोणत्या चॅनलवर प्रसारित होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर अभिनेत्री तेजस्वी प्रधान आणि अभिनेता सुबोध भावे या जोडीला पुन्हा एकदा एकत्र पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.